कृषी उत्पन्न बाजार समिती येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेले मतदान प्रक्रियेचे साहित्य आज मतदान केंद्रावर रवाना करण्यात आले आहे. सदर साहित्य आज रविवार दिनांक बारा मे रोजी दुपारी बारा वाजता रवाना केले आहे. उद्या सोमवार दिनांक तेरा मे रोजी बीड लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. याच दरम्यान सकाळपासून मतदान सुरू होणार आहे. तर याच मतदान प्रक्रियेसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेले साहित्य आज मतदान केंद्र अध्यक्ष व त्यांचे सहाय्यक मतदान यांच्या यंत्रांसह त्या त्या मतदान केंद्रावर पाठवण्यात आले आहेत. यावेळी मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेतील अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती. ई व्ही एम मशीनसह अन्य मत यंत्र सर्व प्रक्रियेसह ते मतदान केंद्रावर आज रवाना केले आहेत.